नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेच्या सत्तेवरती डोनाल्ड ट्रम्प विराजमान झाल्यानंतर अनेक क्षेत्रांमध्ये भूकंप होणार आहेत याची कल्पना होती. त्याची काही चुणूक जी आहे ती अमेरिकेचे जे शेजारी राष्ट्र आहेत तिथे आपल्याला होताना दिसली आणि आता हळूहळू जगभर त्याचे पडसाद जे आहेत ते उमटायला लागतील. आणि त्याच्यामधलं एक उदाहरण जे आहे ते कोलंबियानी सांगितलेलं होतं की आम्ही स्थलांतरित घेणार नाही म्हणून हात वर केलेले होते, परंतु नंतर काय झालं तर त्यांनी स्वतः म्हणजे प्रेसिडेन्शियल प्लेन पाठवलं अमेरिकेमध्ये की माफ करा, आमचे जे कोणी आहेत त्यांना आम्ही आमचे आम्ही घेऊन जाऊ म्हणून. 24 तास सुद्धा लागले नाहीत हात टेकायला कोलंबियाला. मेक्सिकोची तीच परिस्थिती. मेक्सिकोनी सुद्धा राणा भीमदेवी थाटामध्ये गर्जना केलेली होती, अमेरिकेने आमच्यावरती टेरिफ लावले तर आम्ही त्यांच्यावर टेरिफ लावू, आम्ही येऊ करू, आम्ही तेव करू, सगळं झालेलं होतं. पण ट्रम्प यांनी दुसरं काहीच बोलले नव्हते. ट्रम्प जे बोलले होते त्यावर ठाम होते. तिथे त्यांनी आपले जे विदेश सचिव आहेत, सचिव आपण म्हणतो म्हणजे सेक्रेटरी आहेत म्हणून नाव त्याचं, पण खरे ते मंत्री धरायचे आपल्या दर्जानुसार, त्यांना पाठवलं तिथे आणि त्यांच्यातर्फे खास निरोप पाठवला. त्यानंतर मेक्सिकोचे पाय जमिनीला लागले. मेक्सिको म्हणाला बरोबर आहे, आम्ही सुद्धा आता सीमेवरती आमच्या बाजूनी 10,000 माणसं पाठवतो. म्हणजे एकंदरीतच असं म्हटलं गेलेलं आहे की आजच्या घडीला अमेरिकेने तिथे सैन्य पाठवलं आणि एक जे जागृती आलेली आहे स्थलांतरितांच्या बाबतीत, त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये प्रवेश करणारी जी माणसं आहेत, पूर्वी 100 करत होती तर आता ते प्रमाण 5वरती आलंय. 5 येत आहेत अजून, ही वस्तुस्थिती आहे. 5 अजूनही थांबलेले नाहीयेत आणि त्याचे प्रयत्न चालू आहेत. त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून मेक्सिकोनी मान्य केलं की आम्ही आमच्या बाजूनी सुद्धा सीमा जी आहे ती सुरक्षित करतो आणि तुम्हाला त्रास होणार नाही ह्याची काळजी घेतो म्हणून. आमच्या बाजूला जे कोणी फेंटॅनिल आणि इतर ड्रग्सचा व्यवसाय करणारे लोक आहेत, ज्याला कार्टेल्स असं त्यांनी ड्रग कार्टेल्स असं नाव दिले, म्हणजे अंमली पदार्थाचा व्यापार करणारे, स्मगलिंग करणारे ज्या टोळ्या आहेत त्या टोळ्यांवरती आम्ही लक्ष देऊ आणि आम्ही त्यांच्या कारवायांवरती लक्ष देऊ. तिसरं त्यांनी पनामामध्ये मान्य झालं तर त्यांनी हात टेकले, मेक्सिकोनी हात टेकले ह्याच्या पुढे. म्हणजे त्यांना 1 महिन्याचा आता काय अवधी दिलेला आहे की बाबा करून दाखवा जे काय बोलता येते, असंच नुसता विश्वास ठेवून मी टेरिफ रद्द करीन असं ट्रम्प म्हणत नाहीत. 1 महिन्याची मुदत दिलेली आहे त्यांना काय करतायत ते बघण्यासाठी म्हणून. पनामाचं तेच आहे. पनामामध्ये सुद्धा त्या कालव्याचा जो दुरुपयोग चाललेला होता पनामानी मान्य केलं, ठीक आहे, आम्ही या सगळ्या प्रकारात पडणार नाही, आम्ही BRI मधून बाहेर पडतो, आम्ही असं करणार नाही, आम्ही तसं करणार नाही. अमेरिकेला पाहिजे तसं करून देण्याचं आश्वासन पनामानी सुद्धा आता दिलेलं आहे. फार काय मित्रांनो, तो कॅनडा जो नुसता डुडून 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 करत होता ना, आम्हाला हे समजतात कोण, आम्ही काय असेच कागद कसपटा समान आहोत का, आमच्याही हातामध्ये काही शस्त्र आहेत वगैरे वगैरे वल्गना चाललेल्या होत्या जस्टिन ट्रुडोच्या. त्या ट्रुडो साहेबांना काल टीव्ही समोर येऊन सांगावं लागलं. काय सांगावं लागलं की आमच्या देशामध्ये चाललेला फेंटॅनिलचा जो व्यापार आहे, मॅन्युफॅक्चरिंग उत्पादन आहे, त्याच्याकडे आम्ही लक्ष देऊ. अनेक अमेरिकेमधल्या लोकांनी टीका केली की अहो 99% फेंटॅनिल मेक्सिकोच्या बॉर्डरवरून येतोय, तुम्ही कॅनडाला कशाला शिक्षा करताय त्याची. तर त्याचंही कारण सांगितलं की जे रासायनिक प्रक्रियेमधून बनणारं फेंटॅनिल तयार केलं जातं त्याचा कच्चा माल जो आहे तो चीनमधून येतो आणि या सगळ्याच्या फॅक्टऱ्या उघडल्या गेलेल्या आहेत त्या कॅनडात गेलेल्या आहेत. म्हणजे कसं फॉरवर्ड प्लॅनिंग म्हणतात ना, अगोदरच उपाययोजना करून ठेवलेली आहे. मेक्सिकोच्या बॉर्डर सील झाल्या की इथून आता ड्रग जाणार नाहीत, मग ड्रग कुठून पाठवायचे? कॅनडातून पाठवायचे. मग उत्पादनच तिथे करा, तिथे उत्पादन करा आणि सीमेतून इकडे पाठवा. हे प्लॅनिंग आता हाणून पाडलं गेलेलं आहे. कॅनडाला हे मान्य करावं लागलं की आमच्या देशामध्ये हा उत्पाद चाललेला आहे. आतापर्यंत 1% स्मगलिंग पकडलं गेलं, याचा अर्थ असा, आणि हे सगळं 1% 1% म्हणतायत ते पकडल्या गेलेल्या स्मगलिंग बद्दल, पकडलं न गेलेलं प्रत्यक्षात किती आहे ते माहिती नाही. आणि मग इथलं खालचं बंद झालं की वरून जर का मोठ्या प्रमाणावर यायला सुरुवात झाली तर काय अमेरिकेने तेव्हा जागं व्हायचं आणि कारवाई करायची, ते आत्ताच का नाही कारवाई करू शकत? पण हे लॉजिक पटणार कोणाला? तिथे जे लिबरल्स बसलेले आहेत त्यांना हे विचार सुचत नाही. ते बरोबर आपल्या पेपरमधून दिशाभूल करण्यामध्ये पटाईत आहेत. त्यांचा झाला हातखंडा झालेला आहे आता त्याच्यावरती, त्यामुळे ते करतात. पण वस्तुस्थिती ही अशी आहे. तेव्हा कॅनडाला सुद्धा माफ करा, असं काय आम्ही करणार नाही, आम्ही म्हटलं तुम्हाला टेरिफ लावू पण आम्ही टेरिफ लावणार नाही वगैरे वगैरे सांगावं लागलं. आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही बघितलं असेल अमेरिकेच्या काही चॅनेल्सनी तर चक्क नकाशाच दाखवून दिला. आणि त्यांनी काय दाखवलं की कॅनडाचा जो पश्चिम भाग आहे, पश्चिम किनारा आहे आणि त्यांचा पूर्व किनारा आहे, त्यांची जी एनर्जी म्हणजे त्यांचा गॅस जो आहे, नैसर्गिक वायू, हा पाईपलाईननी कुठपर्यंत नेलाय, त्यांच्या पूर्व भागाकडे नेलाय. ही पाईपलाईन कुठून जाते? ही पाईपलाईन जाते अमेरिकेमधून.
कारण ती जमीनच अशी आहे, तिचा फ्लो एकंदरीत असा आहे की त्यांना तशा पद्धतीने न्यावं लागलेलं आहे. त्यांच्या देशातून ती पाईपलाईन नेता आलेली नाहीये. मग आता काय करायचं? तुम्ही जर का अमेरिकेला आम्ही पुरवणाऱ्या गॅसवरती आम्ही टेरिफ लावू म्हणून त्यांनी सांगितलं जर का कॅनडानी, मग काय करायचं? त्याच्यामध्ये आलेला गॅस जो आहे तो अमेरिकेत किती वापरला, परत कॅनडात किती गेला, म्हणजे जो कॅनडातून कॅनडात गेला त्याच्यावर कर लावायचा का नाही की फक्त अमेरिका लावायचा, ही सगळी जी गुंतागुंत आहे. आणि त्याही पेक्षा महत्वाचं, उद्या जर का ट्रम्पनी सांगितलं ही गॅस पाईपलाईन वापरूच देणार नाही तुम्हाला, तर मग ते पूर्वेत राहणारे जे लोक आहेत त्यांचं काय होईल? त्यांना गॅस मिळेल कसा? एक लक्षात घ्या, हा जो गॅस असतो ना तो घरं उबदार करण्यासाठी सुद्धा वापरला जातो, त्याचा एक महत्वाचा हा वापर आहे. आणि कॅनडासारख्या देशामध्ये जिथे वर्षाचे 7 महिने 8 महिने टेम्परेचर उणे असतं, उणे म्हणजे शून्याच्या खाली असतं, तिथे घरं उबदार करण्याला किती महत्व आहे तुम्ही लक्षात घ्या. असं जर का झालं असतं तर काय झालं असतं? पण राणा भीमदेवी थाटामध्ये ज्या सगळ्या गर्जना चाललेल्या होत्या त्या गर्जना अखेर पाय परत जमिनीवरती यावे लागले आणि कॅनडानेही हे मान्य केलं की या गोष्टींकडे आम्ही लक्ष देऊ म्हणून. तिथे ज्या काही गँगस्टर्स, सगळे क्रिमिनल गँग्स बसलेले आहेत, आपल्या भारताला माहिती आहे भारत काय पन्नू ठन्नू निज्जर मिज्जर फिज्जर सगळे जे कोण बसलेले आहेत, इथून तिकडे, तिथून पाकिस्तान, पाकिस्तानमधून इकडे, तिथून लंडनिस्तान, सगळं चाललेलं होतं त्यांचं. सुखे नैव संचार चाललेला होता, सुखे नैव संचार चालला होता. त्या सगळ्यावरती आम्ही लक्ष देऊ म्हणून आश्वासन दिले. तेव्हा एक महिन्यापुरती त्यांना सुद्धा सूट देण्यात आलेली आहे. या एक महिन्यामध्ये कॅनडा काय करून दाखवतो ह्याच्याकडे लक्ष देईल. तेव्हा आता इथे शपथांवरती सुद्धा काम चालणार नाही, शपथ घेऊन भागणार नाहीये, काम करून दाखवावं लागणार आहे. तेव्हा हे सगळं झाल्यानंतर ट्रम्प यांचं लक्ष युरोपाकडे वळणार का मध्य पूर्वेकडे वळणार असं आपण विचार करत होतो. तोवरच कालच्या दिवसभरामध्ये इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू अमेरिकेत गेले होते. त्यांच्यासोबत जी एक संयुक्त वार्ताहर परिषद ट्रम्प यांनी घेतली त्याच्यामध्ये त्यांनी एक सुवार्ता दिली आणि ती अशी की 7 ऑक्टोबर 2023 पासून गाझा पट्टीमध्ये जे युद्ध चाललेलं होतं, दहशतवादी हल्ल्यातला उत्तर म्हणून इस्रायलनी गाझामध्ये दडून बसलेले जे हमासचे लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई केलेली होती आणि त्याच्याबद्दल संपूर्ण जगामध्ये ठणाणा बोंबा चाललेल्या होत्या. सेव्ह गाझा, सेव्ह गाझा पट्टी, तिथले लोक उपाशी मरतायत, त्यांना अन्न नाही, पाणी नाही, औषध नाही, हॉस्पिटल नाही, डॉक्टर नाही, सगळं काही नाहीये. आणि आता बघितलं तर त्यांचे सगळे दहशतवादी चकाचक गाड्यामधून फिरतायत इकडून तिकडे. त्या गाड्या कुठून आल्या मग? आणि त्यांच्याकडचा पैसा कुठून आला? आणि जनतेला जर का काही मिळत नसेल तर रोजच्या रोज गाझाच्या मार्केटचे व्हिडिओ येत आहेत, त्याच्यामध्ये फळं दिसत आहेत, भाज्या दिसत आहेत, सगळं दिसतंय. मग यांची उपासमार कुठून होत होती? सगळ्या काय थापा ज्या काय मारायच्या त्या त्यांनी मारत होते ते असो, पण गाझातल्या लोकांचं जीवन हे कठीण झालेलं होतं, दुष्कर झालं होतं, एक खरी गोष्ट आहे. कारण तिथे अनेक बिल्डिंग ज्या आहेत त्या जमीनदोस्त झाल्या होत्या, नुसत्याच कोसळल्या होत्या. त्यातल्या ज्या सिमेंटच्या स्लॅब सगळीकडे पडलेल्या आहेत त्याच्या आसऱ्याने सुद्धा लोक राहत होते. कुठल्याही प्राथमिक सुविधा त्यांना उपलब्ध नाही, पाणी नाही, अनेक अडचणी तर जरूर आहेत. त्या जनतेने करायचं काय हा प्रश्न होता. कालच्या वार्ताहर परिषदेमध्ये ट्रम्प यांनी असं जाहीर केलं की गाझाची जबाबदारी अमेरिका घेतो आहे, आम्ही त्याचा ताबा घेणार आहोत. लक्ष घ्या, आम्ही ताबा घेणार आहोत. असं आहे की गाझा द्यायची कोणाला? ती पॅलेस्टिनी लोकांची आहे, गाझातल्या लोकांची आहे, इस्रायलला तिथे प्रवेश करू देणार नाही, असे जे राणा भीमदेवी सगळ्या ज्या घोषणा चाललेल्या होत्या त्याच्यावरती थंड पाणी ओतण्यात आलेलं आहे. आता गाझा अमेरिकेचा आहे, कोणाची हिंमत त्याला चॅलेंज करायची सध्या तरी नाहीये कोणाची. आणि मग गाझामधल्या लोकांचं काय करायचं? तेव्हा ट्रम्प यांनी सांगितलं की ती जागा सध्या तरी राहण्यायोग्य नाही, तिथले जे सगळे रहिवासी आहेत त्यांची रवानगी केली जाईल. इजिप्तने काही लोक घ्यावेत, काही लोक जॉर्डन किंवा मध्य पूर्वेमधल्या इतर देशांनी त्यांना स्वीकारावं. प्रश्न विचारला गेला की ह्या सगळ्यांचा खर्च कोण करणार, अमेरिका करणार का? ट्रम्प म्हणाले आम्ही कशाला करायचा, त्या देशांकडे भरपूर पैसा आहे, ते तर तेल विकतात, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांनी या लोकांचा सांभाळ करावा. किती आहेत फारसे, फार नाही, 15-20 लाख लोक आहेत, सगळीकडे विखरून गेले तर काय फारसं मोठं काय त्यांच्यावरती ओझं पडणार नाही. त्याही लोकांना चांगल्या वातावरणात राहायची एक संधी मिळेल. अनेक जण उत्सुक आहेत. वर्ष सव्वा वर्षाचे हाल अपेष्टा काढल्यानंतर कोणालाही असं वाटेल की आता मला जरा नीटसं माझं स्थिरस्थावर आयुष्य मिळू देत मला म्हणून, असं त्यांना वाटत असेल, त्यांना ते आयुष्य मिळू शकेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, गाझापट्टी हातातनं गेली आता. कळलं? तो जो दहशतवादी हल्ला झाला त्याचं पर्यवसान कशात झालंय लक्षात घ्या तुम्ही.
Terrorism does not pay, terrorism does not pay हे तत्व बिंबवलं गेलं पाहिजे की तुम्ही जर का टेररिझम कराल तर तुमचा समूळ बिमोड होईल. तुम्हाला जी भूमी स्वतःची वाटत होती, तुम्हाला जी भूमी स्वतःची वाटत होती ती तुमची राहणार नाही. तुम्हाला लाचार दिनासारखं दुसऱ्या कुठल्या देशामध्ये पाठवलं जाईल जिथे तुम्ही अल्पसंख्य असाल. इजिप्तमध्ये गेले समजा 2, 4, 5 लाख लोक, ते काय तिथल्या लोकांवरती दादागिरी नाही करू शकत, अरेरावी नाही करू शकणार. त्यांना इजिप्तचे लोक जसे वागतात तसं वागावं लागेल. कल्पना करा की ह्यांना काय कमी होतो त्या गाझामध्ये. ह्यांना चांगली घरं होती, त्यांच्यासाठी संपूर्ण जगातून मदतीचा ओघ चालला होता. त्यांना इस्रायलच्या लोकांनी नोकऱ्या सुद्धा दिलेल्या होत्या, चांगल्या नोकऱ्या करत होते. पण अवदसा कशी असते, ती अवदसा तुमच्या मेंदूत होती, ती मेंदूतली अवदसा आहे. हल्ला झाल्यानंतर तुम्ही म्हणाल निष्पाप नागरिकांना तुम्ही कशाला दोषी धरता? ते निष्पाप नाहीत, ते रस्त्यावर येऊन नाचलेले आठवत आहेत मला, नाचलेले आठवत आहेत हल्ल्यानंतर. ती दृश्य नाही मनापासून विसरू शकत. असं ह्या नागरिकांना अजून सुद्धा आपण शुभेच्छा देऊ शकतो. ट्रम्प यांनी जाहीर केलेला आहे की तिथे अनेक जिवंत बॉम्ब अजून आहेत पडलेले, जे ज्यांचा स्फोट झाला नाही ते काढावे लागतील, त्यांचा निचरा करावा लागेल, त्यांना निकामी करावा लागेल, सगळा जो केर कचरा पडलेला आहे त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावावी लागेल आणि मग गाझामध्ये आम्ही जे काही उभारू ते एक वानगी देण्यासारखं असं एक टापू आम्ही बनवू आणि तो अमेरिकेच्या ताब्यात राहील असं जाहीर केलेलं आहे. या सगळ्यामध्ये जी युद्धबंदी जाहीर केली गेली त्याच्यामध्ये इस्रायलचं जे सर्वात मोठं म्हणणं होतं की आमच्या सीमेलगत आम्ही ही जनता आता सहन करणार नाही, गाझामध्ये आम्हाला ही माणसं नको. हे तत्व घेऊन इस्रायल युद्धात उतरला होता. त्यांचं जे तत्व जे आहे ते निदान या युद्धबंदी करारानुसार तरी मान्य झालेलं दिसतं. ते जेव्हा प्रत्यक्षात येईल तेव्हा आपण म्हणू शकतो की इस्रायलचं इप्सित हे साध्य झालेलं आहे. पण आज तरी ट्रम्प यांनी मध्य पूर्वेमध्ये एक मोठं पाऊल उचललेलं आपल्याला दिसतं. याच्यानंतर आता वेस्ट बँक मधल्या लोकांचं काय करायचं हा प्रश्न उभा राहील आणि तो सुद्धा अशाच पद्धतीने, म्हणजे त्याचा ताबा सुद्धा मोस्ट लाईकली जॉर्डनकडे दिला जाईल. जॉर्डन कितपत खुश आहे मला माहिती नाही, कारण त्या जॉर्डनमध्ये गेलेले जे पॅलेस्टीन लोक होते त्यांनी तिथल्याच राजाच्या विरुद्ध पूर्वी बंड केलं होतं आणि ते बंड मोडून काढण्यासाठी पाकिस्तानचं सैन्य पाठवा लागलं, ज्याचे नेते झियाउर रहमान होते, जे जनरल झिया होते ना ते.
आणि हेच लोक गेले होते तिकडे लेबेनॉनमध्ये, तिथे पण त्यांनी उठाव केलेला होता. त्या पॅलेस्टाईनी लोक जे आहेत ते सुद्धा काही सरळ आहेत असं नाहीये, त्यांच्याही डोक्यामध्ये किडे आहेत. हे सगळे किडे जे असतील ते बाहेर जावे लागतील. माणूस म्हणून जगायला शिकली ही माणसं तर त्यांना कुठलाही समाज सामावून घेऊ शकेल, अन्यथा त्यांची काय अवस्था होणार आहे ती त्यांनी बघून घ्यावं. आता जे काय असेल ते. तुम्हाला दहशतवादी हल्ले करायचे, एवढा मोठा प्रचंड जगातून तुमच्याकडे मदतीचा ओघ येत होता, तुम्ही निर्माण काय केलं? इस्रायलने अख्खं राष्ट्र निर्माण केलं हो, संस्था निर्माण केल्या ज्याच्यात त्यांच्या नागरिकांना भरभराटीचं आयुष्य घडवण्याची संधी मिळाली. तुमच्या नागरिकांना तुम्ही काय दिलं? सगळा पैसा नेत्यांच्या खिशात गेलेला आहे, नाहीतर काड्या लावून फुंकून टाकलेला आहे. हीच जर का तुमचं कर्तृत्व असेल आणि ही तुमच्या आयुष्याची कल्पना असेल तर तुमच्यासाठी सुख समृद्धीचं आयुष्य कोणीतरी द्यावं म्हणजे नेमकं काय करावं? तर तुम्हाला रोजच्या रोज बॉम्ब फोडायला वातावरण पोषक असं तयार करून द्यावं असं म्हणायचंय का? त्यांना विचार करावा लागेल, थोडा मुळातून विचार करू दे त्यांना. हे सगळं करत असताना ट्रम्प यांनी इराणकडे दुर्लक्ष केलेलं नाहीये. इराणला कुठल्याही आमचं आणि इराणचं काही वैर नाही, परंतु इराणनी मी सर्वांशी मैत्री करायला तयार आहे, संबंध सुधारायला तयार आहे, पण इराणनी न्यूक्लिअर बॉम्ब बनवू नये एवढी गोष्ट ट्रम्प यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यासाठी अत्यंत कडक आदेश जारी केलेले आहेत आणि ते करत असताना त्यांनी हेही म्हटलेलं आहे की हे वापरण्याची पाळी माझ्यावरती येऊ नये. ही बाब जी आहे ती इराणनी सांभाळायची आहे, इराणनी सांभाळायची. त्या बघूया मध्य पूर्वेमध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने ट्रम्पनी एक पाऊल टाकलेलं आहे, पण सिरियामध्ये जो काय गोंधळ बायडेन सरकारने घालून ठेवलेला आहे तो इतक्या लवकर निस्तरणार नाही, कारण त्या सगळ्या प्रकारामध्ये तुर्कस्तानची सीमा आज इस्रायलपर्यंत, इस्रायलच्या जवळ नजीक येऊन ठेपलेली आहे आणि ही सर्वात मोठी अस्वस्थ करणारी बाब आहे. इथून पुढे मध्य पूर्वेचं राजकारण कसं फिरतं ते आपल्याला बघावं लागेल. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.